तर नमस्कार मंडळी, तर आम्ही चाललेलो आहोत आंबे हातीजला. तर पाहू शकता आम्ही आता घंटानाद दगड या ठिकाणी आलेलो आहोत. तर या ठिकाणी घंटानाद जो दगड आहे त्या ठिकाणी आम्ही थांबलो होतो. इथं आरती बोलत होती, पण ते आवाज क्लिअर नसल्यामुळे आता परत आवाज नवीन टाकत आहे. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, जो काही घंटानाद दगड आहे याच्यामध्ये जे काय जो जो वाजतोय दगड त्या ठिकाणी कदाचित त्या घंटानाद दगडामध्ये आयर्नचं प्रमाण जास्त असल्यामुळे त्याच्यामुळे तो जास्त आवाज मारतोय असं वाटतंय मला. तर हा पहा इथं घंटानाद. ए, आवाज येतोय का पण घंटानाद? हा येतोय ना? अरे घंटानाद दगडचा आवाज येतोय का? हा हा इथं क्लिअर दिसतंय बघा हा.
माझ्या पण गेले.
तर हा पहा, हा घंटानाद दगड आहे.
दगड आहे, तर आपण वाजून पाहूया कसा वाजतो. तर तुम्हाला आवाज दाखवते.
चांगला दगड घ्या ना, असा आवाज आला पाहिजे जोरात.
दाखव इकडं. वाजून का? येतो?
हा येतोय आवाज, येतोय बरं का.
तर हे बघू शकता तुम्ही, असा आवाज येतो.
आवाज येतोय, आवाज येतोय.
तर तुम्ही पण इकडे येणार असेल तर नक्की भेट द्या इथे.
तर आम्ही आलो आंबेगावला.
नाही, यांनी वाजत.
तर आम्ही आलोय आंबेगाव.
तर तुम्ही पण आंबे हातीजला जर जात असाल तर या ठिकाणी नक्कीच थांबा आणि हे घंटानाद दगड पाहण्यासाठी विसरू नका.
तर सर्वीकडे असे दगड वगैरे पडलेले आहेत.
सगळे दगड वाजवतात का हो? हा काही एकच आहे फक्त. मस्त असं निसर्गरम्य वातावरण आहे. पाऊस सध्या बंद झाला, आता पुढे गेल्यानंतर पाऊस असेल. आता आम्ही आंबे हातीसाठी जात आहोत. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. बोला काहीतरी. रील्स रील्स. कुठं आलो सांगा.
तुम्ही सर्वजण, आम्ही आलो आहे आंबे घाटला.
आंबे हातवीज, आंबे हातवीजला.
आणि हे आहे माझी बाई.
थांब.
आंबे हातवीज कोकणकडा. अरे आंबे हातवीज. हॅलो.
तिकून येऊ का इकून?
तो एक दुसरा रस्ता होता, ते गाडीच्या पलीकडून एक रस्ता होता, तिकडं तर नाही मग.
आपल्या इथं ऊन असेल का वारा असला की?
जा पुढं इथं तिथपर्यंत दाखवतो तुला. आणि पुढं डोकू नका बरं का, बाकी इथं पब्लिक आहे.
हा, पुढं डोकायचा प्रयत्न करायचा नाही कुणी, बरं का बाबळे.
हा, तर पहा कोकणकडा पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत. तर पहा हा जो कोकण हात धर बरं का. तर नमस्कार, तर पाहू शकताय कोकणकडा. तर आम्ही आलो आंबे हातवीज या ठिकाणी. तर हा कोकणकडा पाहू शकताय, मस्त असं फॉग वगैरे आहे या ठिकाणी. कसं आहे वातावरण? हा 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 हा. तर तुम्हाला कोकणकडा पाहू शकताय बघा. ए नाही पडत.
खाली नाही ते.
तर पहा या तिथे. हा हा
होय.
लय पाणी फेकतं काय?
आलंय पाणी
तर हे पाहू
आले बाजी.
एवढं वरून
शकताय कोकण कडेला इथे रिव्हर्स वॉटरफॉल आहे.
नको जाऊ.
अरे इथंच पाणी आलंय काय?
तुम्हाला आता येईल पाच जोरात. आता आता मी वल्ले होणार एवढी येईल बा ना आता. पुढे थोडे पुढे या, इकडे पुढे या, पुढे या ना, या पुढे या इकडे. आणि मग ते काय लगेच वारा आला की लगेच.
माझी पाणी भिजली. माझी पण. कपडे आणले का?
हा.
या. हा, क्लिअर दिसत.
कोकणकडा. हा आडवं शूट नाही झालं आपलं ते.
लय आलं काय आता इथून असं घ्यायला पाहिजे, ते आलं टाकायला पावसात.
तर आंबे हातवीज या रोडलाच असलेले कांचन वॉटरफॉल या ठिकाणी आम्ही गेलो होतो, पण तिथं खूप असं जोराचा पाऊस चालू असल्यामुळे आणि ते जो काही वॉटरफॉल आहे खूप खोल दरीत असल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी गेलो नाही. अर्ध्यावरती गेलो, परंतु तिथंच पावसाची कंडिशन पाहून वगैरे मग तिथं खाली वॉटरफॉलपर्यंत जाण्याचं टाळलं. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, इथं जो दिसतोय तो वॉटरफॉल आहे. तर अशा प्रकारचं खूप असं छान वॉटरफॉल आहे, परंतु जास्त पाऊस असल्यामुळे आम्हाला आणि लहान मुलासोबत असल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी गेलो नाही. तर तुम्ही सुद्धा नंतर जर आला निवांतमध्ये या वॉटरफॉलला नक्की भेट द्या. कांचन धबधबा या ठिकाणी आलेलो आहेत आपण, पाहू शकताय. पण इथं काय आता पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही खाली जात नाहीत. तर या ठिकाणी बघा, अजून दिसतोय तो साईडला तुम्हाला एक कांचन धबधबा आहे.